ठाण्यातील आनंद भिडे या शंख अभ्यासकांनी जगभरातून एकशे चाळीस जातीच्या तब्बल सहाशे सत्तर शंख संग्रहित केले आहेत. त्या शंखांचं प्रदर्शन पोखरण रोड नंबर दोन वरील कृष्णाई हॉलमध्ये आयोजित केलं होतं. या प्रदर्शनाचा लाभ ठाणेकरांनी घेतला. अनंतविजय, सुघोष, पौंड ही महाभारतकालीन शंखांची नावे. महाभारतातील पौराणिक श्रीकृष्णांच्या पांचजन्य, युधिष्ठिरांचा अनंतविजय, नकुलचा सुघोष, भीमाचा पौंड तसेच गौरी शंख, अत्रिवणी शंख, मौली शंख, राणी शंख, गणेश शंख आणि एकोणीस इंच भव्य हनुमान शंख अशा सुमारे एकशे चाळीस जातींच्या जवळपास सहाशे सत्तर शंखांचा या प्रदर्शनामध्ये समावेश होता, अशी माहिती शंखाचे संग्राहक व अभ्यासक आनंद भिडे यांनी दिली आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरेचे संवर्धन करण्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आल्याचं भिडे यांनी सांगितलंय. शंख वाजवणं हे आजारांवरती लाभदायी असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केलं आहे. शंख नियमितपणे वाजवल्यास त्याचा फायदा अनेक आजारांसाठी होतो. तसेच दमा, अस्थमा, जीभ जड असलेल्या रुग्णांना शंख वाजवण्याचा लाभ होतो. त्यासोबतच एकाग्र शक्ती वाढवण्यासाठी, रक्ताभिसरण चांगल्या रीतीनं होण्याकरिता शंख फायदेशीर असल्याचं मत भिडे यांनी व्यक्त केलं आहे.
तिला पुढे घ्या, मुलीला पुढे घ्या.
शंखांबद्दलचं टोटल पंचेचाळीस हजार जाती आहेत काका. पंचेचाळीस हजार जातींपैकी माझ्याकडे एकशे चाळीस जाती आहेत आणि एकशे चाळीस जातींचे जवळजवळ सहाशे सत्तर शंखांचं हे कलेक्शन आहे. आणि या कलेक्शनमधला हा सर्वात माझा सर्वात मोठा शंख आहे. त्याची साईज जी आहे ती एकोणीस इंच आहे. आणि बाकी मिनिएचरमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल. हा पण आहे समुद्रामध्ये.
लोकांना तर खूप आवडतच आहे आणि शंखांचे खरंच आगळं वेगळं प्रदर्शन आहे. एकशे चाळीस जातीचे जवळजवळ सहाशे सत्तर शंख आपल्याकडे इथे एक्झिबिट आहेत आणि त्याची माहिती देणारी आपल्याकडे काही पुस्तकं, माहितीपत्रक, फलक पण आपल्याकडे उपलब्ध आहेत. मा-, प्रामुख्याने मध्यवर्ती शंख, दक्षिणावर्ती शंख, वामवर्ती शंख याची विभागणी आपण केलेली आहे. एक सेक्शन आपण असा ठेवलेला आहे की त्याच्यामध्ये आर्टिफिशियल शंख आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शंख कसे बनवले जातात कृत्रिम प्रकारे, त्याचा पण तुम्हाला इथे प्रात्यक्षिक बघायला मिळेल. आणि ह्या शंखांबद्दलची अधिक माहिती म्हणजे त्याचं आपण म्हणू विज्ञान काय सांगतं, अध्यात्म काय सांगतं, झोलॉजिकल जो आहे इंडियन जॉग्राफीप्रमाणे काय त्याचं महत्त्व आहे, ही सगळी माहिती तुम्हाला इथे उपलब्ध होईल. शंखनाद रेग्युलर बेसिसवर केला तर त्याचे खूप फायदे आहेत. त्याचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली चांगली राहते, फोकसिंग आहे, ब्रिदिंग कपॅसिटी वाढते. हे माहिती देणाऱ्या पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे उपलब्ध आहेत.